हाय हॅलो नमस्कार, आदाब, सत श्री अकाल, जय जिनेंद्र, केम छो, कसं काय? मी तुमच्या सर्वांची लाडकी anchor gauri manbhas आणि bhukkd या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आता आली आहे डांभुर्णीला, का तर वांग्याचं भरीत खाण्यासाठी. इथलं वांग्याचं भरीत फेमस आहे. तर ह्या व्हिडिओच्या आधी Jalgaon वातील ए वन भरीत सेंटरला आपण भेट दिली होती आणि त्याला तुम्ही भरभरून रिस्पॉन्स दिला आहे, म्हणून आता हे दुसरं भरीत सेंटर मी तुम्हाला दाखवायला घेऊन आलेली आहे. तर साईराम भरीत सेंटर हे आहे डांभुर्णीमध्ये. आता आपण आतमध्ये जाऊयात आणि पाहूयात. सो चलो मेरे साथ. या साईडला आपण जाऊयात थोड्या वेळाने, कारण इथं पार्टी चालू आहे, भरीत पार्टी आहे. खूप सारे लोक आलेत जे भरीत खायला या ठिकाणी आलेले आहे. आणि त्या व्यतिरिक्त हे किचन आहे, या ठिकाणी भरीत बनतं. भरीतची सुरुवात कुठून होते हे आहे इथं केळीचे पानं. भरताची सुरुवात होते वांग्यांपासनं आणि डायरेक्ट वांग्यांपासून भरीत होत नाही, तर वांग्यांना आधी भाजावं लागतं आणि ते भाजण्याचं लोकेशन आहे त्यांचं हे. तर आज त्यांनी तीन पन्न्या वांगे भाजून भरीत बनवलंय. तर आता आपण त्यांचं किचन पाहूया.
चौदा वर्ष झाले.
चौदा वर्ष झाले. आणि काय काय असतं आपल्याकडे?
bharit, puri, कढी, पापड.
अच्छा, आणि टायमिंग किती आहे? किती वाजेला उघडतं आणि कितीला बंद?
बारा वाजेपासून तर चार वाजेपर्यंत जेवण.
अच्छा,
हो.
तर इथं हे आहे संदीप राणे काका आणि यांची पूर्ण फॅमिली या ठिकाणी यांच्यासोबत मदत करते यांना. तर हे काका आहेत आणि ह्या साईडला आहेत काकांच्या आई, ज्या इथं पुऱ्या करतायत, आणि ह्या काकांच्या वाईफ आणि हे आहे काकांचे वडील. तर ह्या साईडला त्यांचं किचन आहे, इथं त्यांचा स्वयंपाक चालू आहे. आणि ही त्यांनी लावली इथे कोथिंबीर, ही आहे कांद्याची पात आणि तिकडे आहे मुळा. म्हणजे त्यांना जर म्हणजे भरतासोबत जे जे खायला लागतं ते आपल्या शेतातनं उचलायचं, न्यायचं, कापायचं आणि भरतात टाकायचं. आणि इथं काही सबस्क्रायबर आहेत जे ऑलरेडी इथं भरीत खात आहेत. तर ह्या सगळ्या त्या जणी आहेत जे माझे व्हिडिओ पाहतात. तर एक वेळेस व्हायलाच पाहिजे. जय khandesh. जय khandesh. जेवायच्या आधी हात धुवायचे, जेवणाच्या नंतर पण हात धुवायचे. आपलं पान आपण स्वतः आणायचं. तर खूप भूक लागली आहे, इथं भरपूर गर्दी आहे आणि गर्दीमुळे आपल्याला जेवायला लेट होत आहे. तरी पण एक जुगाड केला आहे त्यांनी माझ्यासाठी की तिकडे भरपूर सारे टेबल्स आहे जिथं गर्दी आहे, लोक बसलेत, त्यातून हा एक टेबल ते उचलून इथं घेऊन आले किचनच्या बाजूला आणि आता इथं बसून मी खाणार आहे. तर दीडशे रुपयांमध्ये एका व्यक्तीचं जोपर्यंत पोट भरत नाही तोपर्यंत तो व्यक्ती इथून जेवण करू शकतो. तर बराच वेळ झाला आपण इथं आलेलो आहे आणि आता फायनली आपला जेवायचा वेळ झालेला आहे. तर ही कळण्याची पुरी आहे आणि खूप नरम आहे आणि गरम पण आहे. तर आता आपण खाऊयात. यांची खूप मजा येते बरं का इथं वाढताना. आणि हा आपण पहिला बाईट खाणार आहोत. वाव, मस्त आहे. पापड पण आहे इथं, कढी पण आहे. आपण भरीत खाल्ला, आता आपण कढी पिऊयात. भरीत खूप छान आहे. तर इथं भरीतच नाही आहे, शेवभाजी पण आहे. जे लोक भरीत खात नाही त्यांच्यासाठी इथं शेवभाजी आहे, ते शेवभाजी खाऊ शकतात. आपल्याला इथं मुळा पण आलेला आहे आणि कांदा पण आहे. ही आपण शेवभाजी पण घेतलेली आहे. जितकं आपल्याकडनं खाल्ला जाईल तितकं आपण खाऊयात. शेवभाजी पण ट्राय करूयात आपण.
एवढं सगळं किती वेळेस खाऊन खाऊन असं म्हणावं असं वाटतंय, मैं तो थक गया, खाना खा के थक गया. हा आपला लास्ट बाईट आहे. Thank you. हा पापड बाकी, हा पापड आपण खाऊयात. खूप छान आहे. तुम्ही इथे येऊन जेवण करू शकतात. फक्त असं आहे की तुम्हाला आधी त्यांच्याशी बोलावं लागेल आणि डायरेक्ट आले एक दोन जण असले तर होऊन जाईल, पण भरपूर लोक असले तर तुम्हाला मॅनेजमेंट करावे लागेल, थोडं त्यांना अरेंजमेंट करावे लागेल. आणि आता आपण इथं जेवण करत होतो आणि इथं आपल्याला आपले सबस्क्रायबर भेटले आहेत. हे अंकल आहेत, ते मुंबईचे आहेत, म्हणजे Jalgaon चेच आहेत, पण मुंबईला गेले जॉबसाठी. यांची मुलगी आहे जीविका, जे व्हिडिओ पाहते माझे आणि अंकलही पाहतात, आणि त्यांची पूर्ण फॅमिली इथं. हे सगळे आपले सबस्क्रायबर फॅमिली आहे.
Thank you, thank you madam.
तर या ठिकाणी आपण खाल्ले आहे bharit puri आणि शेवभाजी खाल्ली आहे. खूप छान आहे आणि ते जे काका आहे त्यांची पूर्ण फॅमिली खूप छान आहे, गोड आहे. तर इतका वेळ झाला, म्हणजे मी आलेली आहे बारा वाजेपासून, तर आता वाजले आहे चार. चार वाजेपर्यंत मी इथंच टाइमपास करते, म्हणजे खाल्लं पण मी. तर खूप छान होतं. इथून इथं खाण्यासाठी लांब लांबहून लोक येतात आणि एन्जॉय करतात भरीत. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And will meet in the next video. Bye.